माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कोठून. श्रीरामपूर शहरात नाताळ सणानिमित्त स्कॅन्डल मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत श्रीरामपूर धर्मग्रामचे लोयोला सदन येथील प्रमुख धर्मगुरू father Prakash Bhalerao, father Vikrant Shingare, father Jacob Gaikwad, Loyola दिव्यवाणीचे प्रमुख फादर अनिल चक्रनारायण तसेच संत लूक हॉस्पिटलच्या सर्व सिस्टर्स, कनोसा हॉस्टेलच्या सर्व sisters, pastor Anna Amolik, pastor Satish Allat, pastor Raosaheb Tribhuvan, pastor Sachin Chakranarayan, pastor Deepak Shelke, pastor Bunty Satdive, pastor Alisha Amolik, pastor Nilima Allat, त्याचबरोबर सर्व ख्रिस्ती भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. नाताळ सणाची मिरवणूक चालू असताना विधानसभेचे श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत ओगले, माजी आमदार भानुदास मुरकुटे, करणदादा ससाणे, सचिन गुजर, संजय छल्लारे, सिद्धार्थ मुरकुटे, प्रकाश ढोकणे, लकी सेठी, अशोक थोरे, राजेंद्र सोनवणे, अशोक उपाध्ये, रुपेश हरकल, राजेश अलग तसेच नाताळ उत्सव समिती, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिंदेगट, उबाठा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर सर्व पक्षांच्या नेत्यांनी सर्वांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देत श्रीरामपूरवासियांना व इतर सर्व देशभरातील ख्रिस्ती भाविकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी दीपक कदमसह मुनीर सय्यद.
स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती. हाच नाताळचा शुभ संदेश आहे. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये शांती आणि आनंद देण्यासाठी आलेला आहे. त्यामुळे त्याने सर्व दुःख नाहीसे केलेले आहेत, सर्व आजार त्याने नाहीसे केलेले आहेत. सैतानावरती आणि मरणावरती त्याने विजय मिळवलेला आहे आणि म्हणून तो आपल्याला जी शांती देत आहे ती शांती इतर कोणीही देऊ शकत नाही. आज आपल्या भारत देशामध्ये व जगामध्ये जे काही युद्ध चालू आहेत, भारतामध्ये जे काही दंगे होत आहेत, लोकांचा जो छळ होत आहे, अशा प्रसंगी आपल्याला प्रभूचे शब्द आठवतात की मी तुम्हाला शांती देत आहे. आपल्या घरात, कुटुंबात, आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये परमेश्वराची दिव्य शांती सदैव नांदत राहावी आणि आपल्या सर्वांना जो नाताळ सण साजरा करण्याची कृपा परमेश्वराने दिलेली आहे, या कृपेमध्ये, या आशीर्वादामध्ये आणि आपल्या आनंदामध्ये आपल्या भाविकांना, आपल्या नातेवाईकांना आणि इतर सर्वांना आपण सहभागी करून घेऊन देवाच्या राज्याची, शांतीची आणि आनंदाची जी सुवार्ता आहे ती घेऊन आपण या मेणबत्ती मिरवणुकीद्वारे व जिवंत देखाव्याद्वारे या शहरामध्ये मिरवणूक काढत आहोत. आपल्या सर्वांना परमेश्वराने आशीर्वादित करावे, सर्वांना सुख, समाधान व शांती आणि आरोग्य द्यावे म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया.
येणाऱ्या 25 डिसेंबरला पूर्ण जगभर येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस साजरा होत आहे. त्याच्या पार्श्वभूमीवरती आज आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये शांततेच्या अमनच्या या पार्श्वभूमीवरती प्रत्येक वर्षी आपल्या श्रीरामपूर शहरातून हा ख्रिस्ती बांधवांचा जो शांतता मार्च असतो, त्याच्या हा अशी शांतता टिकवण्यासाठी नियमितपणे असावा आणि त्यांच्या माध्यमातून, येशू ख्रिस्तांच्या माध्यमातून आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये अशी शांतता प्रस्थापित होण्यासाठी भविष्यातही प्रार्थना मी येशूचरणी करतो की जी आमची शांतता आणि व्यवस्था आहे ती अशीच टिकवावी आणि हा कॅन्डल मार्च या शांततेसाठी आहे आणि ही शांतता आपण आयुष्यभर सर्व जण मिळून टिकवू अशी आपण प्रभू येशूचरणी प्रार्थना करू आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता 25 तारखेला होणाऱ्या ख्रिसमस निमित्त शांततेचा संदेश देण्यासाठी ही नेहमी मिरवणूक दरवर्षी होत असते आणि आमचे या ठिकाणी सर्व समाज या ठिकाणी येत असतात. मी या सर्व ख्रिस्त बांधवांना आमच्या श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने व अष्टमी मित्र मंडळाच्या वतीने मी ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो.
जगभरात 25 तारखेला साजरा होणाऱ्या या क्रिसमसच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीचं मी श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. साधारणतः 345 वर्षापूर्वी या येशू ख्रिस्ता जन्माची सुरुवात त्या निमित्ताने आपल्या सर्व ख्रिश्चन बांधवांनी सुरू केली आणि तीच परंपरा आजच्या काळामध्ये सुरू आहे. आपल्या श्रीरामपूर शहरातसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये हा ख्रिसमसचा सण साजरा होत असतो. त्या निमित्ताने मी सर्व ख्रिस्ती बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद.
ठिकाणी सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या भारतीय जनता पार्टी व नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
सर्वांचं मी स्वागत करतो. श्रीरामपूर शहरात गेले कित्येक वर्षापासून एक शांततेचं प्रतीक म्हणून हे कॅन्डल मार्च काढल्याचं ख्रिस्ती समाज हा प्रेम करणारा समाज, हा सर्वांना जीवाभावाने जपणारा समाज, अशी आपल्या समाजाची ख्याती आहे. आणि आज नाताळ सणानिमित्त हा जो कॅन्डल मार्च काढला, आपल्या सर्व ख्रिस्ती धर्मातील सर्व बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ख्रिस्ती समाजाच्या वतीनं सालाबाद प्रमाणे दरवर्षी हा डिसेंबर महिना म्हणजे नाताळाचं पर्व असतं आणि पवित्र महिना मानला जातो. या 25 तारखेच्या अगोदर आपण दरवर्षी या श्रीरामपूर शहरामध्ये जी प्रथा परंपरा जी सुरू ठेवलेली आहे अनेक वर्षापासूनची, मी आपल्या या प्रथेला, आपल्या या कॅन्डल मार्चला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, आपल्या श्रीरामपूर शहरातील नागरिकांच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण असाच उपक्रम चालू ठेवा. आमची जिथं जिथं गरज लागेल तिथं आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
एवढं मी आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे प्रभू येशूच्या जन्मसोहळ्यानिमित्त या ठिकाणी आपल्या धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू आदरणीय फादर भालेरावजी तसेच आदरणीय फादर शिंगारे साहेब या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या आनंदाने उत्साहाने प्रभू येशूचा जन्म सोहळा जिवंत देखावा या ठिकाणी आपण कॅन्डल मार्चद्वारे सादर करत आहोत. तर या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या जनरल हॉस्पिटलच्या व्यवस्थापिका सिस्टर जेन्सिया, त्यांच्या सर्व सिस्टर्स, सर्व भाविक, सर्व ख्रिस्त बांधव, या ठिकाणी मी आपल्या श्रीरामपूर शहराच्या आदर्श नगराध्यक्षा आदरणीय अनुराधाताई गोविंदराव आदिक यांच्या वतीने, तसेच माझ्या ढोकणी परिवाराच्या वतीने, तसेच ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आदरणीय फादर इतकं सुंदर वैभव या ठिकाणी दिसेल, गेल्या 20 वर्षापूर्वी या ठिकाणी असं लखलखता असा आपला परिसर दिसायचा नाताळच्या सणानिमित्त, अशी उत्सव समिती ज्यांनी स्थापन केली त्यांचा मी खरोखर आभार मानतो. असे अध्यक्ष आहेत James Pandit sir, doctor Rajiv Salve असतील, सुरेश ठुले असतील, सर्व दीपक कदम असतील, सर्व आपले लिहूनजी भोसले साहेब आहेत, सर्व सिनियर लोकांनी खऱ्या अर्थाने समिती स्थापन केल्यामुळे या ठिकाणी अत्यंत चांगला देखावा म्हणजे लाइटिंग केली म्हणून एक चांगला परिसर गजबजून गेलेला आहे, सुंदर असा परिसर दिसत आहे. म्हणून या ठिकाणी मी या समितीचा आभार मानतो. आणि सर्वात महत्वाचं आदरणीय आदरणीय भालेराव फादरांनी या ठिकाणी त्याला दुजोरा दिला आणि या ठिकाणी उत्सव समिती स्थापन झाली. यापुढे देखील उत्सव समितीने चांगलं काम करावं, याला लागेल ती मदत आपण या ठिकाणी सातत्याने करत राहू. एक जबाबदारी आपण या ठिकाणी समाजाचा एक घटक म्हणून या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो आणि या ठिकाणी तमाम भाविकांना, ख्रिस्त बांधवांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय ख्रिस्त.